krushimantrimanikraonkokateresgin यांचा राजीनामा घेण्यासाठी सरकारवर वाढत असलेला दबाव व दिल्लीत अमित शहा आणि मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या भेटीमुळे मंत्रिमंडळात मोठे फेरबदल होण्याची चर्चा सुरू आहे. येत्या मंगळवारी कोकाटे राजीनामा देणार अशा येत असलेल्या बातम्या आणि वादग्रस्त मंत्र्यावर फडणवीस नाराज असल्याने मंत्रिमंडळातल्या अनेक मंत्र्यांना डच्चू मिळण्याची शक्यता, या सगळ्यामुळे राज्याच्या मंत्रिमंडळात मोठे बदल होण्याचं चिन्ह दिसून येतंय. पण एकीकडे असं होत असतानाच उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी एक मोठं विधान केलंय. धनंजय मुंडेंना एका प्रकरणात क्लीन चिट मिळाली, दुसऱ्या प्रकरणाची चौकशी सुरू आहे. जर त्यामध्ये त्यांचा कुठलाही संबंध आढळला नाही तर आम्ही त्यांना पुन्हा संधी देऊ. अजितदादांच्या या विधानामुळे एकच खळबळ उडाली. संतोष देशमुख हत्या प्रकरणातला मुख्य आरोपी वाल्मिक कराडशी असलेल्या संबंधामुळे धनंजय मुंडेंचा राजीनामा घेण्यात आला होता. पण आता धनंजय मुंडेंना पुन्हा एकदा मंत्रिमंडळात संधी देण्याचं विधान स्वतः अजितदादांनी केलंय. त्यामुळे मुंडे आता पुन्हा येणार का अशा चर्चा व्हायरल झाल्या आहेत. पण या चर्चामागची कारणं काय? खरंच dhanjaymundhe हे पुन्हा मंत्रिमंडळात येऊ शकतात का आणि असं करणं खरंच शक्य आहे का? त्याचीच माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी आरती, तुम्ही बघताय विषय चौकातला. धनंजय मुंडेंना पुन्हा मंत्रिमंडळात स्थान मिळण्याच्या चर्चामागचं पहिलं कारण म्हणजे मुंडेंना मिळालेली क्लीन चिट. संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे dhanjaymundhe अडचणीत आलेले असतानाच त्यांच्यावर आणखी एक आरोप झाला, तो कृषी विभागातील घोटाळ्याचा. कृषी विभागात दोनशे कोटींचा घोटाळा झाल्याचा दावा भाजप आमदार सुरेश धस यांनी केला होता. तर सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनीही मुंडेंना कृषी विभागात दोनशे पंचेचाळीस कोटींचा भ्रष्टाचार केल्याचे आरोप केले होते. राज्य सरकारच्या कृषी विभागाकडून कापूस, सोयाबीन आणि इतर तेलबिया उत्पादक शेतकरी बळकटीकरण योजना सुरू करण्यात आली होती. dhanjaymundhe कृषिमंत्री असताना कृषी विभागाकडून या योजनेत काही बदल करण्यात आले. शिंदे सरकारच्या काळात मार्च दोन हजार चोवीसमध्ये Maharashtra agro industries development corporation आणि महाराष्ट्र स्टेट पॉवरलूम कॉर्पोरेशनद्वारे nano D A P, nano urea, बॅटरीवरील spray, metaldehyde, कीटकनाशक आणि कापूस अशा पाच वस्तू शेतकऱ्यांना थेट खरेदी करून पुरवणार असल्याचं सरकारने जाहीर केलं. पण यावरूनच अंजली दमानिया यांनी मुंडेवर आरोप केले होते. dhanjaymundhe कृषिमंत्री असताना शेतकऱ्यांना या पाच वस्तू पुरवण्यासाठी कृषी विभागाने त्याची खरेदी केली, पण ही खरेदी जास्त भावाने करण्यात आली. काही वस्तूंचे भाव हे मूळ किमतीपेक्षा दुपटीनं लावण्यात आले आणि त्यामुळे या योजनेत दोनशे पंचेचाळीस कोटींचा घोटाळा मुंडेंनी केला असा आरोप दमानिया यांनी केला होता.
याबाबत मुंडे विरोधात मुंबई उच्च न्यायालयात दोन याचिका दाखल करण्यात आल्या होत्या. याबाबत अलीकडेच उच्च न्यायालयानं मुंडेंना मोठा दिलासा दिलाय. मुंबई उच्च न्यायालयानं मुंडे विरोधातल्या दोन्ही याचिका फेटाळून लावल्या. तसंच या प्रकरणात धनंजय मुंडेंना क्लीन चिट मिळाली. मुंडेंनी कृषी क्षेत्राशी निगडीत असलेलं साहित्य खरेदी प्रक्रिया राज्य मंत्रिमंडळाची रीतसर मान्यता घेऊनच राबवल्याचं उच्च न्यायालयानं म्हटलं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे मुंडे विरोधातली ही याचिका न्यायालयानं बनावट ठरवली आहे. त्यामुळे सातत्याने वेगवेगळ्या प्रकरणात होणाऱ्या आरोपामुळे अडचणीत आलेले धनंजय मुंडेसाठी हा मोठा दिलासा आहे. एकीकडे कृषिमंत्री असलेल्या Manikraon Kokate यांनी शेतकऱ्यांबाबत केलेली वादग्रस्त विधानं, सभागृहात त्यांचा रमी खेळतानाचा व्हायरल झालेला व्हिडिओ यामुळे त्यांच्या राजीनाम्याची मागणी होत असताना कृषी घोटाळ्यातून क्लीन चिट मिळालेल्या धनंजय मुंडेंना पुन्हा एकदा कृषी खातं मिळण्याची चर्चा चालू आहे. धनंजय मुंडेंना पुन्हा मंत्रिपद मिळण्याच्या चर्चेचं तिसरं कारण म्हणजे वाल्मिक कराड. एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये वाल्मिक कराडने कोर्टात दोषमुक्तीचा अर्ज केला होता. आपल्या विरोधात कोणताही पुरावा नाही, त्यामुळे आपली मुक्तता करावी अशी मागणी कोर्टाकडे त्याने केली होती. पण दोषमुक्तीच्या अर्जावर चोवीस जूनला कोर्टात सुनावणी झाली तेव्हा कराडच्या सुटकेसाठी त्याच्या वकिलांनी जोरदार युक्तिवाद केला. न्यायालयाकडून कराडच्या निर्दोष मुक्ततेच्या अर्जावरचा निर्णय राखून ठेवण्यात आला होता. यावर बावीस जुलैला झालेल्या सुनावणीत न्यायालयाने वाल्मिक कराडचा अर्ज फेटाळला. याचाच अर्थ म्हणजे संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराड विरोधात पुरावा आहे. त्याच्यावर चार्जशीट फाईल झाल्यानंतर याची स्पष्टता होईल. पण आता कराडला जामीन मिळण्याची शक्यताही नाहीशी झाली आहे. तो जामिनावर बाहेर पडला तर तो साक्षीदारावर दबाव टाकण्याची शक्यता असल्याचा युक्तिवाद याआधीही कोर्टात करण्यात आला होता. म्हणजेच दोषमुक्तीचा अर्ज हा वाल्मिक कराडला दिलासा देऊ शकला असता, पण तो फेटाळला गेला. त्याचा या प्रकरणात सहभाग असल्याचे स्पष्ट संकेत मिळत असल्याचं कायदेतज्ज्ञांकडून सांगण्यात येत आहे. तसंच आता वाल्मिक कराडच्या वकिलांनी उच्च न्यायालयात दाद मागितली तरी वेळ काढण्यापलीकडे कराडला विशेष काही फायदा होणार नाही असं सांगण्यात येत आहे. एक प्रकारे संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराडच्या सुटकेच्या वाटा बंद होत असल्याचं बघायला मिळतंय. वाल्मिक कराडशी जवळचे संबंध असल्यामुळे धनंजय मुंडेंना आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला होता. पण देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींकडून गेल्या सात महिन्यात धनंजय मुंडेचं नाव कधीही घेण्यात आलं नव्हतं. मुख्य म्हणजे ज्याच्याशी संबंध असल्यामुळे मुंडे अडचणीत आले तो वाल्मिक कराडच धनंजय मुंडेच्या वाईटावर टपला होता असे आरोप आता व्हायला लागलेत. धनंजय मुंडेंना संपवून वाल्मिक कराडला पोटनिवडणूक घ्यायची होती असा दावा वाल्मिक कराडचे जुने सहकारी बाळा बांगर यांनी केलाय.
धनंजय मुंडेचे पीए प्रशांत जोशी यांना मारण्याचा कटही वाल्मिक कराडने रचला होता, असंही त्याने म्हटलंय. त्यामुळे संतोष देशमुख हत्या प्रकरणाशी धनंजय मुंडेचा कुठलाही संबंध नाही असं दिसून येतंय. त्यामुळे धनंजय मुंडेंना पुन्हा एकदा मंत्रिपद मिळण्याची शक्यता आहे. dhanjaymundhe पुन्हा मंत्री होण्यामागचं तिसरं कारण म्हणजे ओबीसी वोट बँकचं राजकारण. धनंजय मुंडेचा राजीनामा घेतल्यानंतर ओबीसी समाजाची नाराजी दूर करण्यासाठी छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात स्थान देण्यात आलं होतं. पण बीड व मराठवाड्यातील मुंडे समर्थक चांगलेच नाराज झाल्याचं बघायला मिळालं. मराठवाड्यातील ओबीसी राजकारणावर धनंजय मुंडेची चांगलीच पकड आहे. मंत्रिपद काढून घेतल्यानंतर dhanjaymundhe बीडच्या राजकारणापासून लांब राहत असल्याचं किंवा त्यांना लांब ठेवण्यात जात असल्याचं बघायला मिळालं. महत्त्वाचं म्हणजे सुरेश धस यांनी सतत केलेल्या आरोपामुळे मुंडे खचले होते. मराठा विरुद्ध ओबीसी संघर्ष पुन्हा एकदा पेटला होता. त्यात मुंडेचा राजीनामा घेतल्यामुळे सरकारही त्यांना बाजूला करत असल्याचा मेसेज ओबीसी समाजानं दिला होता. हीच गोष्ट आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी महायुतीला अडचणीत आणू शकतात. म्हणून ओबीसीची मतं साधण्यासाठी सरकारकडून मुंडेंना पुन्हा एकदा मंत्रिपद दिलं जाऊ शकतं. पण स्वतः Ajit Pawar यांनी मुंडेंच्या मंत्रिपदाचे संकेत दिले असले तरी दुसऱ्या प्रकरणाची आम्ही माहिती घेतोय, न्यायालयीन चौकशी सुरू आहे, त्या चौकशीतून जर मुंडेंचा काही संबंध नसला तर आम्ही त्यांना पुन्हा संधी देऊ असं Ajit Pawar म्हटले आहेत. म्हणजेच कृषी घोटाळ्यातून क्लीन चिट मिळाली असली तरी जोपर्यंत संतोष देशमुख हत्या प्रकरणाशी मुंडेंचा काही मात्र संबंध नाही हे जोपर्यंत सिद्ध होत नाही तोपर्यंत मुंडेंना मंत्रिपद मिळण्याची शक्यता कमी आहे. तर dhanjaymundhe यांना मंत्रिपद मिळू शकतं का याबद्दल तुमचं काय मत आहे हे कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि विषय चौकातला या आपल्या यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.